नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं EMPSC chawadi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती अंतर्गत घटकनिहाय घटकानुसार पदांची माहिती आलेली आहे, ती कशा पद्धतीने दिलेली आहे ती संदर्भाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे आपण कोणत्या कोणत्या पदाची माहिती घेणार आहोत, कारागृह शिपायासाठी किती जागा आहेत घटकानुसार, त्याचबरोबर मित्रांनो पोलीस शिपायांच्या चालक पदांच्या ज्या जागा आहेत त्या घटकानुसार कुठं कुठं किती आहेत तर ते पाहणार आहोत. त्याचबरोबर बँड्समॅन, पोलीस बँड्समॅन शिपाई यासाठीच्या जागा, त्याचबरोबर आपण सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गातील जे रिक्त जागा आहेत ते घटकानुसार ते पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात व्हिडिओ वेळ न घालवता. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत घटकनिहाय पदांची माहिती, त्याचबरोबर संवर्गाची ज्या पदांसाठी रिक्त पदांसाठी भरती होणार आहे त्या संवर्गाची माहिती. तर पहा या ठिकाणी दिनांक पहा काय दिलेला आहे 1/1/2022, त्यानंतर 31/12/2023 या कालावधीत पाहू शकता पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी अनुक्रमांक आहे, त्यानंतर घटकाचे नाव आहे, त्यानंतर मित्रांनो पोलीस शिपाई एकूण पोलीस शिपाई पदांच्या रिक्त जागांची माहिती या ठिकाणी आहे, तक्ता दिलेला आहे, सेम या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पाहू शकता पोलीस अधीक्षक बृहन्मुंबई या ठिकाणी किती आहेत जागा 2572. त्यानंतर पोलीस अधीक्षक ठाणे शहर, त्यानंतर किती आहेत या ठिकाणी जागा पोलीस शिपायांच्या 666. त्यानंतर नवी मुंबई पोलीस अधीक्षक नवी मुंबईच्या किती जागा आहेत मित्रांनो 185. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक मीरा भाईंदर 231. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक पिंपरी चिंचवड 262. त्यानंतर सोलापूर शहर 32 जागा. त्यानंतर नाशिक शहरासाठी 118 जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर शहर किती 212. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक अमरावती शहर किती आहेत मित्रांनो 74 जागा या पोलीस शिपायांसाठी आहेत. त्यानंतर नागपूर शहर पाहू शकता 347 इतक्या जागा आहेत. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक लोहमार्ग मुंबई किती 51 जागा आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो ठाणे शहर किती आहेत 81 जागा आहेत. त्यानंतर पहा रायगड 391. त्यानंतर पालघर पहा 59. त्यानंतर सिंधुदुर्ग पाहू शकता 118 जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता रत्नागिरीच्या 149 इतक्या जागा. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो कोल्हापूर, कोल्हापूरसाठी किती आहेत 154 इतक्या जागा आहेत. पुढे पाहूयात. त्यानंतर पहा पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणच्या 448 इतक्या आहेत आणि पोलीस अधीक्षक सातारा 196 जागा आहेत मित्रांनो. आणि सांगलीच्या जागा पाहू शकता 27 पोलीस शिपायांच्या. त्यानंतर पाहू शकता पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणच्या 85 जागा आहेत मित्रांनो, किती 85. तर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणसाठी 32 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक अहमदनगर किती आहेत 25 इतक्या जागा आहेत.
पोलीस शिपायांच्या. तर पोलीस अधीक्षक जळगावसाठी मित्रांनो 137 इतक्या जागा आहेत. पाहू शकता 137, किती 137 पोलीस शिपायांच्या. तर पुढे पाहूयात आणखी काय. तर या ठिकाणी पहा पोलीस अधीक्षक धुळे 57 जागा, पोलीस अधीक्षक नंदुरबार किती आहेत 151. त्यानंतर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण किती आहेत 126 इतक्या जागा. त्यानंतर पहा मित्रांनो पोलीस अधीक्षक जालना या ठिकाणी किती आहेत 102. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड शिपाई पदाच्या जागा किती आहेत 165. त्यानंतर पोलीस अधीक्षक धाराशिव पाहू शकता 99 जागा. त्यानंतर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीणसाठी किती आहेत मित्रांनो 198. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक अकोला 195 इतक्या जागा आहेत, पाहू शकता 195. आणि त्यानंतर पोलीस अधीक्षक वाशिमसाठी 68 जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक बुलढाणा यासाठी किती आहेत मित्रांनो 125. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक यवतमाळ या ठिकाणी 45 इतक्या जागा. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक नांदेड या ठिकाणी 134. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक लातूर या ठिकाणी शिपाई पदाच्या जागा किती आहेत पोलीस शिपायांच्या 44 इतक्या जागा आहेत मित्रांनो, किती 44. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक परभणी 111. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीणसाठी 124. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक भंडारा या ठिकाणी 60 जागा आहेत मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक चंद्रपूर या ठिकाणी 137. त्याचबरोबर वर्धा या ठिकाणी पहा 20 जागा आहेत. त्यानंतर गडचिरोली पोलीस अधीक्षक गडचिरोली या ठिकाणी 742 पोलीस शिपायांच्या जागा. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक गोंदिया या ठिकाणी किती आहेत 110. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे यासाठी किती आहेत 50 जागा आहेत मित्रांनो. आणि पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 80 इतक्या जागा आहेत. तर मित्रांनो एकूण किती आहेत 95 95चा हा आकडा आलेला आहे मित्रांनो, 95 95 म्हणजे 9595 इतक्या जागा आहेत मित्रांनो. कशाच्या शिपाई पदांच्या मित्रांनो. हे होती मित्रांनो पोलीस शिपाई संवर्गातील माहिती घटकानुसार या जिल्ह्यानुसार माहिती आहे मित्रांनो, पाहू शकता. आता ही माहिती आपल्याला समजली असेल तर पुढची माहिती पाहूयात. तर मित्रांनो या ठिकाणी दिनांक पहा 1/1/2022 31/12/2023 या कालावधीत सशस्त्र पोलीस शिपाई SRPFच्या जागा आहेत मित्रांनो. किती जागा आहेत तर मित्रांनो या ठिकाणी दिलेल्या आहे, पाहू शकता. अनुक्रमांक दिलेला आहे या ठिकाणी, घटकाचे नाव, त्याचबरोबर एकूण सशस्त्र पोलीस शिपाई पदांची रिक्त पदांची माहिती या ठिकाणी आहे. चला तर सुरू करूयात. तर पहा राज्य राखीव पोलीस बल या ठिकाणी गट क्रमांक दिलेला आहे 1 पुणे, पाहू शकता किती आहे 315. त्यानंतर गट क्रमांक 2 पुणे किती आहेत 362. त्यानंतर पहा गट क्रमांक 3 जालना किती 248. त्यानंतर गट क्रमांक 4 नागपूर 242. त्याचबरोबर नंतर मित्रांनो गट क्रमांक 5च्या दौंडसाठी किती जागा आहेत 230 जागा आहेत. त्यानंतर गट क्रमांक 6 धुळे किती जागा आहेत 173, किती 173. त्याचबरोबर पहा गट क्रमांक 7 दौंड इथल्या किती जागा आहेत मित्रांनो 224. त्यानंतर गट क्रमांक 8 किती आहेत मुंबई येथे किती आहेत मित्रांनो? 460 जागा आहेत. तर मित्रांनो, या जागा आपण सशस्त्र पोलीस शिपाई SRPFच्या जागा पाहतात. त्यानंतर पहा गट क्रमांक 9 अमरावती, तर या ठिकाणी किती आहेत? 218. त्याचबरोबर गट क्रमांक 10 सोलापूर किती आहेत? 240. त्याचबरोबर गट क्रमांक 11 नवी मुंबई 344. मित्रांनो पहा गट क्रमांक 12 हिंगोली किती? 222. त्यानंतर गट क्रमांक 13 गडचिरोलीच्या किती आहेत मित्रांनो? 189. त्याचबरोबर गट क्रमांक 14 औरंगाबाद किती आहेत मित्रांनो? 173. त्यानंतर गट क्रमांक 15 गोंदिया 133 इतक्या जागा आहेत SRPFच्या. त्याचबरोबर गट क्रमांक 16 कोल्हापूर या ठिकाणी मित्रांनो SRPFच्या जागा किती आहेत तर 182. त्यानंतर गट क्रमांक 17 चंद्रपूर इथं किती आहेत मित्रांनो SRPFच्या जागा पाहू शकता 225. त्याचबरोबर मित्रांनो पहा आणखी गट क्रमांक 18 उदेगाव अकोला या ठिकाणी 86 इतक्या जागा आहेत. आणि मित्रांनो गट क्रमांक 19 हातनूर जळगाव या ठिकाणी 83 इतक्या जागा. टोटल किती आहेत मित्रांनो? 4349 इतक्या जागा आहेत. ही माहिती आपल्याला समजली असेल मित्रांनो. पुढच्या घटकाविषयी माहिती घेऊयात. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बँड्समॅन पदाची माहिती घेणार आहोत. तर किती आहेत पाहू शकता या ठिकाणी दिनांक दिलेला आहे सेम 1/1/2022 ते 31/12/2023 या कालावधीत बँड्समॅन पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. तर या ठिकाणी एकूण बँड्समॅन दिलेले आहेत, घटकाचे नाव आहे मित्रांनो, अनुक्रमांक पाहू शकता. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक बृहन्मुंबई किती आहेत मित्रांनो? 24 जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक बुलढाणा या ठिकाणी पाहू शकता 9 जागा. त्यानंतर पोलीस अधीक्षक चंद्रपूर या ठिकाणी 8 जागा आहेत मित्रांनो. तर टोटल 41 इतक्या जागा आहेत. तर मित्रांनो पुढच्या संवर्गाची माहिती घेऊयात घटकानुसार. तर या ठिकाणी पाहू शकता पोलीस शिपाई चालक संवर्गातील रिक्त पदांची माहिती आहे मित्रांनो. तर पहा या ठिकाणी दिनांक सेम आहे पाहू शकता 1/1/2022 ते 31/12/2023 या कालावधीत पोलीस शिपाई चालक संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. तर या ठिकाणी अनुक्रमांक आहे, घटकाचे नाव आहे, त्याचबरोबर एकूण चालक पोलीस शिपाई या ठिकाणी पदांची माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी अनुक्रमांक 1 मध्ये पोलीस अधीक्षक बृहन्मुंबईसाठी मित्रांनो चालक पोलीस शिपाईसाठी किती जागा आहेत? 917. त्यानंतर ठाणे शहर पोलीस अधीक्षक ठाणे शहर चालक पोलीस शिपायासाठी 20 जागा आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक पुणे शहर चालक पोलीसच्या किती जागा आहेत मित्रांनो? 202 जागा आहेत. आणि सोलापूर शहरसाठी 16 जागा. त्यानंतर लोहमार्ग मुंबई 4 जागा, ठाणे ग्रामीण 38 जागा, रायगडसाठी मित्रांनो 31 जागा आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग चालक पोलीस शिपायांच्या 24 जागा. त्यानंतर रत्नागिरी 21 जागा. त्यानंतर पोलीस अधीक्षक कोल्हापूर चालक पोलीस शिपायाच्या 59 जागा. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण या ठिकाणी चालक पोलीस शिपायाच्या 48 जागा आहेत. त्यानंतर सातारा येथे 39 जागा, सांगली येथे 13 जागा आहेत मित्रांनो. त्याचबरोबर सोलापूर ग्रामीणसाठी पाहू शकता पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणसाठी 9 जागा. त्यानंतर पहा पोलीस अधीक्षक अहमदनगर चालक पोलीस शिपायाच्या 39 जागा. समोर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी चालक पोलीस शिपायाच्या 21 जागा. इतक्या जागा आहेत मित्रांनो. आपल्याला माहिती समजत असेल. त्यानंतर पुढचं माहिती पाहूयात. जागा पोलीस अधीक्षक जालना 23 जागा आहेत मित्रांनो. पोलीस अधीक्षक बीड या ठिकाणी 5 जागा आहेत मित्रांनो चालक पोलीस शिपायासाठी.
त्यानंतर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर चालक पोलीस शिपाई पदांसाठी 44 जागा. पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीणसाठी 9 जागा आहेत मित्रांनो. पोलीस अधीक्षक यवतमाळ या ठिकाणी 21 जागा. तर या ठिकाणी लातूरसाठी चालक पोलीस शिपायाच्या 20 जागा आहेत. तर परभणी येथे किती आहेत? 30 जागा आहेत चालक पोलीस शिपायाच्या. त्यानंतर नागपूर ग्रामीणसाठी किती? 5 जागा आहेत. त्यानंतर गडचिरोलीच्या मित्रांनो 10 जागा आहेत चालक पोलीस शिपायाच्या. त्यानंतर लोहमार्ग पुणे पाहू शकता पोलीस अधीक्षक शेवटचं. त्यानंतर शेवटचं पहा पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे पोलीस चालक शिपाई पाहू शकता किती आहेत? 18 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर टोटल किती आहेत? 1686 इतक्या जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो बऱ्याच प्रमाणामध्ये ही पदभरती होणार आहे. तर पुढची माहिती पाहूयात पुढच्या घटकाची. शेवटचं घटक आहे मित्रांनो या ठिकाणी. तर पहा दिनांक सेम आहे मित्रांनो, कारागृह पोलीस. तर पाहू शकता कारागृह पोलीसची माहिती आहे. तर या ठिकाणी पाहू शकता दिनांक 1/1/2022 ते 31/12/2023 या कालावधीत कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. तर या ठिकाणी पहा एक क्रमांकाचा पाहू शकता अनुक्रमांक दिलेला आहे, घटकाचे नाव, त्यानंतर कारागृह शिपायांच्या पदांची रिक्त पदांची माहिती दिलेली आहे. तर कारागृह मुंबई पाहू शकता या ठिकाणी किती आहेत? 717 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर पहा कारागृह पुणे, तर या ठिकाणी 513 जागा आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो कारागृह नागपूर या ठिकाणी मित्रांनो 255 इतक्या जागा आहेत. त्यानंतर कारागृह औरंगाबाद या ठिकाणी 315 इतक्या जागा, म्हणजे 1800 इतक्या कंप्लीट जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ही होती आपल्या घटकनिहाय घटकानुसार आपल्या पदांची माहिती. पोलीस शिपाई, त्यानंतर चालक पोलीस शिपाई, त्यानंतर कारागृह शिपाई, त्यानंतर SRPF, त्यानंतर बँड्समॅन पोलीस. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला समजली असेल. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती वाटली तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच अपडेट पाहण्यासाठी आणि असेच आपल्या चॅनलवर बनून राहा. त्याचबरोबर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.